नमस्कार, Ekmat Digital मी सुनील आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. ग्रेट भेट या कार्यक्रमामध्ये आज आपण अशा एका व्यक्तीशी बोलणार आहोत ज्या व्यक्तीनं जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर कोण बनेगा करोडपतीमध्ये थेट 25 लाख रुपये जिंकलेले आहेत आणि आपल्यासोबत रेणापूर तालुक्यातल्या कोष्टगाव येथील नरहरी डाके सर आहेत आपल्यासोबत. काय सांगाल, तुम्ही कोण बनेगा करोडपतीमध्ये गेलात, 25 लाख रुपये जिंकलेत, अमिताभ बच्चनच्या समोर तुम्ही हे सगळं तुम्ही खेळ खेळलात, कसा अनुभव होता तो?
सर, तो एक अनुभव एवढा असा म्हणजे असं की स्वप्नात राहिल्यासारखं मला वाटतंय. कारण ज्यावेळेस मी 4-5 वर्षापासून हा माझा प्रयत्न चालू होता आणि चारही वेळेस माझं ग्राउंड ऑडिशनपर्यंत काम झालेलं होतं. पण तिथून पुढे PIच्या नंतर FFFसाठी कॉलिंग हे कधी आलंच नव्हतं. आणि 4-5 वर्षाच्या संघर्षानंतर आणि ही वेळ आली माझ्यासाठी 9 जानेवारीमध्ये, आपलं 9 नोव्हेंबरला माझे PI झाला आणि 16-17 नोव्हेंबरला मला कॉल आला की तुमचं FFFसाठी सिलेक्शन झालेलं आहे. मग तो आनंद जो होता तो गगनात मावेन असा होता. कारण एकतर माझ्या घरची परिस्थिती अशी होती, त्यामुळं तो फोन आल्याच्या नंतर तर मी सुरुवातीला माझ्या डोळ्यातून पाणी झालं, ते आनंद अश्रू होते. मग ज्यावेळेस त्यांचा दुसरा कॉल आला की तुम्ही ह्यासाठी असे असे झालेले आहेत, तुमची माहिती द्या. मग तिथं आम्ही गेलो. इथून जाण्यापासूनचा टोटली खर्च KBC through केला माझा. इथून जाणे, तिथं राहणं, खाणं पिणं आणि तिथली जी काही समजा जो काही फॉर्मॅलिटीज खर्च होता सर्व सर्व KBCने केलेला आहे. KBC पर्यंत जाण्यासाठी कुणाला एकही रुपये द्यायची गरज नाही. बरेच लोक समजा ते पैसे द्या आम्ही घालतो असे ते ॲडव्हर्टाईज वगैरे करतात किंवा फ्रॉड पण आहे. पण मी माझा अनुभव आहे की KBCमध्ये जाण्यासाठी एकही रुपया लागत नाही. आणि ज्यावेळेस आम्ही तिथं हॉटेलमध्ये गेलो, आज 5 स्टार हॉटेलमध्ये माझ्यासारख्याला तर अफोर्ड मी नाही करू शकत की आपण तिथं जाणं एक समजा जे काही होतं ते एक स्वप्नात जगल्यासारखे मी 8-9 दिवस घातले सर.
आता म्हणजे तुम्ही हे किती दिवसापासून तुमचं स्वप्न होतं की कोण बनेगा करोडपतीमध्ये जायचं, <clears throat> तिथं विजेते व्हायचं असं?
सर, जवळपास हे KBCचा दर्शक तर मी जवळपास 20-25 वर्षापासून होतोच. पण ज्यावेळेस एक अशी परिस्थिती आली की त्या परिस्थितीमध्ये माणूस फार डिप्रेशनमध्ये गेलो होतो मी. कारण काही मनात वाईट विचार यायचे. त्या वाईट विचारामध्ये माझ्या एका मित्रानं मला फेसबुकमध्ये चॅनल, फेसबुकला बघ, मग अकाउंट काढून दिलं फेसबुकमध्ये. मग ते बघता बघता काही व्हिडिओ आले, व्हिडिओमध्ये KBCचे काही व्हिडिओ होते. मग ते माझ्या लक्षात आलं, यार हा माणूस करू शकतो, मग आपण का नाही करू शकत? आपण तर समजा आपलंही शिक्षण झालेलंच आहे, पोटापुरतं शिक्षण झालेलं आहे, त्याच्यामुळं ते असं वाटायचं की तो करू शकतो समोरचा, मग आपण का नाही करू शकत? मग त्याच्यामध्ये हमेशा व्हिडिओ बघत गेलो. व्हिडिओ बघता बघता मग त्याच्यामध्ये मग कसं जायचं हे यूट्यूबवरून कळालं, कारण आपल्याकडे दुसरं काही साधन नव्हतं मोबाईलशिवाय. मग यूट्यूबमध्ये सर्च केलं, यूट्यूबला विचारलं किंवा ह्याच्यामध्ये जायचं कसं, मग त्यांनी पूर्णपणे व्हिडिओ आले त्यांचे मला.
मग ते विचारलं, काही व्हिडिओला सबस्क्राईब केलं, त्याच्यानंतर त्यांची माहिती मिळत गेली. आणि नंतर पहिला शो माझा ह्याच्यामध्ये की एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये KBCचे रजिस्ट्रेशन स्टार्ट होतात असं कळालं त्याच्यामध्ये. मग मला लक्षात आलं की सोनी लिव्ह ॲप डाउनलोड करून घ्यावं लागतं. मग मी सोनी लिव्ह ॲप डाउनलोड करून घेतलं. त्याच्यामध्ये जवळपास मी सारखे तेच बघत राहायचो. मग त्याच्यामध्ये मग आलं एके दिवशी की रजिस्ट्रेशन चालू होने वाले है. म्हणजे बघितलं, मनामध्ये एक अशी पॉवर आली 2022मध्ये की ती पॉवर म्हणजे असं वाटलं की मला यावर्षी आता पहिल्या ह्याच्यात आपण KBC मध्ये सिलेक्शन होणार. पण नशिबानं साथ दिली कुठपर्यंत, ग्राउंड ऑडिशनपर्यंत. म्हणजे एक एक्झाम राहते त्यांची 20 मार्काची, तिथपर्यंत कॉल आला. मग मला जाण्या येण्यासाठी पण माझ्याकडे पैसे नव्हते. माझा एक मेहुणा आहे आणि एक आमच्या चुलत भावाचा मुलगा आहे, ज्याला आम्ही सगळेजण आप्या म्हणतो. मग आप्यानं माझा टोटली खर्च जाण्या येण्याचा त्यानं केला आणि तिथला राहण्याचा जो काही खर्च होता तो माझ्या मेहुण्याने केला होता. माझ्याकडे वैयक्तिक म्हणजे असं काही नव्हतं, पण त्या दोघांनी सपोर्ट केला. चला म्हणलं. मग त्या ह्याच्यामध्ये पहिल्या प्रयत्नात माझं बहुतेक जी 20 मार्काची टेस्ट होती त्याच्यामध्ये मी चांगले मार्क घेतले असावेत म्हणून माझं PI साठी मुलाखत झाली. पण तिथून FFF साठी काही मुलाखत म्हणजे FFF साठी काही माझी निवड झाली नाही. मग नाराज झालो थोडंसं समजा. मग आलो घरी. घरी आल्याच्या नंतर पुन्हा असं कळालं की प्ले अलॉंगमधून पण त्याच्यामध्ये जाता येते. मग प्ले अलॉंगमध्ये जायचं म्हणजे जर म्हणलं तर त्याची खेळाची रँक कमीत कमी 5,000च्या मध्ये पाहिजे. पहिल्या वर्षी आमची रँक होती जवळपास 10 लाखाच्या पुढे. पुन्हा लक्षात आलं की हे खेळ कमीत कमी 1-1.5 करोड लोक तर खेळत असतील, बघणारे दर्शक तर करोडो आहेत. पण हा ज्यावेळेस खेळ लोक खेळत होती ना, एक माझ्या लक्षात आलं की माझी रँक बघून जवळपास 10 लाखाच्या पुढली माझी रँक होती. म्हणलं आता आपण काय ह्याच्यामध्ये येत नाही. मग हा चान्स गेला. नर्वस न होता पुढल्या वर्षी ट्राय करू, कारण मला तोपर्यंत माहिती झालं की हा खेळ दरवर्षी येतो. मग 2023ला ट्राय केला, त्याच्यामध्ये पण हीच कंडिशन राहिली. 2024ला पण हीच कंडिशन राहिली. नशिबान मी फक्त खुश ह्याच्यामध्येच होतो की लोक 20-20 वर्षापासून ट्राय करतात, पण त्यांना कधी ग्राउंड ऑडिशनचा पहिला पण कॉल आला नव्हता. माझं नशीब, माझ्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि देवाच्या आशीर्वादानं मला 4 वर्ष नशिबानं मला तिथपर्यंत जाण्यासाठी साथ दिली. मग तरी बी आम्ही नर्वस न होता ज्यावेळेस म्हणजे माणसाला वाटतं ना आता प्रयत्न करून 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 थकलोय मी, आता काही शक्य नाही. परत मग आमची मे महिन्यामध्ये एक ही आली, एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये रजिस्ट्रेशन चालू झालं. परत एक अंगामध्ये पॉवर आली, सोडून द्यायचं म्हणलं होतं पण परत आम्ही खेळत गेलो त्याच्यामध्ये. मग रजिस्ट्रेशन होतं, त्याचे 10-15 दिवस त्यांनी आन्सर उत्तर प्रश्न टाकले होते. प्रश्न टाकल्याच्या नंतर मी रोज त्या प्रश्नाचं उत्तर देत गेलो. माझं रजिस्ट्रेशन झालं, रजिस्ट्रेशन चालू केलं आणि 10 दिवसामध्ये त्यांचे कॉलिंग चालू झाली किंवा ग्राउंड ऑडिशनसाठी कॉल चालू झाली.
मग आम्ही त्याच्यामध्ये आला कॉल, आल्याच्या नंतर 2 प्रश्नाची उत्तरं दिली, बरोबर आली योगायोग. मग परत आम्हाला बोलवलं तिथं, त्या ह्याच्यामध्ये तिथं गेलो, नंतर PI झाला, मग आलो वापस. म्हणलं आता आपली निवड झाल्यावर बोलवतील. पण नशिबाने इथं पण होलक नाही दिली आम्हाला. पण तोपर्यंत आम्ही प्ले अलॉंगची रँक माझी 3000 होती. जो माणूस पहिल्या प्ले अलॉंगला 10 लाखाच्या पुढं होता तो माणूस या वर्षीच्या प्ले अलॉंगला 5000च्या मध्ये होता. म्हणलं आपण चांगले आहेत, आपल्याला होऊ शकते. मग आम्ही रजिस्ट्रेशन जवळपास 7-8 मोबाईलवरून केलं होतं, 7-8 मोबाईल नंबरवरून माझ्या नावाने. मग एक दिवस असं झालं की मला वाटते 25 ऑक्टोबरला माझ्या मेहुण्याच्या मोबाईलवर कॉल आला की त्यांनी ते प्रश्न विचारले, माझ्या माघारी त्याने उत्तरं दिली समजा. मग त्यानं मला भाऊजी म्हणलं असा असा कॉल आलेला आहे. म्हणलं आधी फोन माझ्याकडे आणून दे. योग असा की त्यांनी डायरेक्ट असं सांगितलं की तुमचं ग्राउंड ऑडिशनसाठी निवड झाली.
ओके.
म्हणलं चला आता काय अडचण नाही. मग 7 तारखेला संध्याकाळी इथून मुंबईसाठी बसलो. आपल्याला फोन लावला, म्हणलं असं असं झालं. त्याला 1 तारखेला फोन लावला, त्यानं बरोबर माझं तिकीट काढून ठेवलं. गेलो तिथं. गेल्याच्या नंतर 7-8 तारखेला पोहोचलो सकाळी. हॉटेल वगैरे बघितलं आपलं, 400-500 रुपये बेड सीट ह्याच्यावरचं. मग तिथं गेलो, तिथं राहिलो. तिथं ज्यावेळेस 10-15 जणांचा ग्रुप जमा झाला त्या हॉटेलवर, सगळ्यांनी मिळून चर्चा केली की तू किती वर्षानं ट्राय करतोय, तू किती वर्षानं ट्राय करतोय. मग ह्याच्यामध्ये काय झालं, ह्यांनी कुणी म्हणायचं मी 20 वर्षापासून ट्राय करतोय, कुणी म्हणायचं 12 वर्षापासून ट्राय करतोय. आयला म्हणलं आपण प्रेक्षक तर 2020 पासून आहे, आपलं 2000 पासून आहेत आणि आपलं सिलेक्शन ह्या 4 वर्षापासून व्हायला लागले. आता सगळेजणच म्हणतात 15, 20, 16, मग आपलं काय होतंय काय नाही, डोक्यामध्ये ताण आलेला होता, काय होतंय काय नाही. मग गेलो, त्याच्यामध्ये तिथं काय झालं, ऑनलाईन परीक्षा आहे म्हणले. आता आपल्याला कॉम्प्युटरचं काही माहीत नव्हतं. मग मी त्यांना रिक्वेस्ट केली की बाबा मला काही कॉम्प्युटर वगैरे जमत नाही, तुम्ही तुमचा माणूस द्या. हा म्हणे आमचा माणूस असतो म्हणे, तुम्हाला जमत नाही तर तुम्ही ते घेऊ शकता. मग तिथे गेलो, मॅडमला सांगितलं हे उत्तर आहे बरोबर करा, ते उत्तर आहे बरोबर करा. मी त्यांना सांगत गेलो, त्यांनी टच करत गेल्या. आणि एक अर्ध्या तासामध्ये त्यांचा रिझल्ट असा आला की सर तुमचं पर्सनल इंटरव्ह्यूसाठी सिलेक्शन झालेलं आहे. मग त्यावेळेस असं म्हणजे वाटलं की आता अमिताभ बच्चनला चला भेटू नाही भेटू, पण त्याच्या अगोदर पण 3-4 इंटरव्ह्यू झाले होते माझे. मग गेलो तिथं, इंटरव्ह्यू दिला. UPSC MPSC करणारे पोरं 5 मिनिटात वापस यायला लागले. यायला म्हणलं हे 5 मिनिटात वापस यायला लागलेत, आपलं काय होतंय. पण माझं नशिबानं मला चांगली साथ दिली प्रत्येक वेळेसपेक्षा. ह्या वेळेस माझा इंटरव्ह्यू जवळपास 25 मिनिट चालला. मग ते बाहेर आल्याच्या नंतर मला तिथले आमचे सोबतचे माणसं म्हणले नाही यार आज तेरा हो जाएगा, कुछ भी कर ली. मैं म्हणलं 4 बार दे चुका हूँ, अब होगा या नहीं होगा अभी ऊपर वाले को ही मालूम है. मग असं बोलत चर्चा करत करत आम्ही आमच्या गावाकडे निघून आलो. आणि एक सरप्राईजली असा कॉल आला की आप FFF के लिए चुने जा चुके हो. तो एक बदन में ऐसी बिजली चमक गई की मानो उसके लफ्जों में हम बयान नहीं कर सकते. मग असं झालं, असं झालं की त्यांचे कॉलिंग चालू झाली. मग नंतर तुम्ही येणार कसं, 10 ड्रेस घेऊन यावे लागतील. बायकोला सांगितलं तुम्हाला 10 साड्या आणावं लागतील शूटिंगसाठी.
हं. हो.
मग मी त्यांना रिक्वेस्ट केली की सर मी 10 ड्रेस पण नाही घेऊ शकत किंवा 10 साड्या नाही घेऊ शकत, परिस्थिती माझी नाही.
हो, हो. परिस्थिती त्यात हां.
बट ठीक आहे म्हणे, तुमच्याकडे जेवढे आहेत तेवढे घेऊन या. मी त्यांना सांगितलं माझ्या अंगावरच्या कपड्यानिशी मी फक्त तिथे येणार आहे.
हं.
मग तिथं आमच्या भावाला सांगितलं, म्हणलं असं असं मला जायचं आहे म्हणलं.
हं.
मग भावानं मला एक ड्रेस घेऊन दिला आणि बाकीचं जे काही कमी पड जास्त होतं मी म्हणलं तिथल्या तिथं देणार आहेत म्हणलं ते.
हं.
मग त्यांनी ते तिथं गेलो. ज्यावेळेस मी इथून निघालो, माझा इथून जाण्याचा खर्च आणि तिथं राहणं खाणं जे काही खर्च होता तो KBCने केला होता.
हं, हं.
म्हणजे आपल्या ज्यावेळेस तिथं FFFसाठी निवड होती, माझंच नाही तर प्रत्येक कंटेस्टंटचा खर्च ते स्वतः करतात.
हो, हो. बरं. आता काय माहिती आहे का, ज्यावेळेस तुम्ही अमिताभ बच्चनच्या एकदम समोरासमोर बसलास हॉट सीटवरती, कसा अनुभव होता ते? म्हणजे त्यावेळेस कसं वातावरण होतं, मनामध्ये काय चालू होतं नेमकं?
सर ज्यावेळेस माझं बुधवारी पहिला शूट चालू होता ना आमचा, त्यावेळेस कंटेस्टंट ज्यावेळेस ती पब्लिक जमा झाली तिथली आणि तिथं गेल्याच्या नंतर आम्हाला एंट्री करायला सांगितली.
हं. हं.
ज्यावेळेस एंट्री केली त्याच वेळेस ते असं वाटलं की आता आपण अमिताभ बच्चनच्या समोरच बसलोय, कारण प्रॅक्टिकली तिथं अमिताभ बच्चन नव्हतेच.
हं. अच्छा.
हां, त्या पब्लिकनं ज्या टाळ्या वाजवल्या त्या पब्लिकचा जोश बघून आमच्या पण अंगामध्ये एक वेगळी प्रकारची ऊर्जा निर्माण झाली की आपण करू शकतो. आणि अमिताभ बच्चन ज्यावेळेस समोरून पळत येत होते, ज्यावेळेस अमिताभ बच्चननं समोरून असं 2 फुटावरून पाहिलं, ज्यावेळेस ते असे उभारून सांगत होते की हम आपके इंट्रोड्यूस कराएंगे सब कंटेस्टंट को, तर त्यावेळेस असं वाटलं की आपण काही स्वप्नात तर नाही, कारण एकदम 2 फुटावरच अंतर होतं त्यांचं आणि माझं.
हं. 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 हं, हं. हो, हो, हो.
मग त्या ह्याच्यामध्ये असं झालं की त्या माणसाला बघून एकतर भीती, माझे हात थरथर कापायला लागले.
हं. हो.
म्हणजे ज्या माणसांची वेटिंग राहते भेटण्यासाठी 2-2 महिन्याची, आज मी त्यांना समोर बघतोय, तो जो अनुभव होता तो मला आजही स्वप्नात असल्यासारखा अनुभव वाटतो.
हो, हो, हो. हं.
आणि नंतर मग त्यांनी इंट्रोड्यूस केलं. त्याच्यानंतर त्यांनी फास्टेस्ट फिंगर फर्स्टचा पहिला प्रश्न विचारला.
हं.
त्यामध्ये माझे 4 सेकंद कमी पडले. एका कंटेस्टंटनं 3.90 सेकंदामध्ये ते उत्तर दिलं आणि तो कंटेस्टंट आला.
ह, ह. हं.
पहिला झाला, पहिला कंटेस्टंट झाला, मग त्याचं चालू होतं. पण त्या प्रश्नाकडे आमचं लक्ष नव्हतं आणि त्या टायमाला आम्हाला वाटलं नव्हतं की आम्ही हॉटसीटपर्यंत जाऊ किंवा नाही.
हं, हं, हं.
मनामध्ये हे धाकधूक होती, पण त्या माणसाला समोर बघतोय आपण, ज्या माणसाला स्वप्नात बघितलं नव्हतं त्या माणसाला आज प्रत्यक्षात बघतोय, ह्यापेक्षा दुसरा आनंद कोणता असेल असं वाटलं नाही.
हं.
ज्यावेळेस बच्चन साहेबाला समोर बघितलं त्यावेळेस असं वाटलं की 7 करोड आपण जिंकले.
हं, हं.
आणि आज जरी हा कार्यक्रम जर माझा बच्चन साहेबांसोबत गेला असेल किंवा जात असेल किंवा त्यांनी जर पाहिला असेल तर बच्चन साहेब तुमचे खूप खूप आभारी आहे, कारण तुमच्यामुळे हे सक्सेस झालं. आणि तुमच्या आज ज्या वयात तुम्ही आहेत अजून तुम्ही 100 वर्ष जगावं हीच आमची प्रार्थना आहे. पण तुमचा जो जोश, तुमचे जे पॉवर आणि इम्युनिटी पॉवर जी आहे ते बघून आमच्यासारख्या सर्व तरुणांना तुमचे एक आमच्यासाठी आदर्श आहे.
कारण आता हा सगळा खेळ सुरू असताना तुमचा ना एक असा टप्पा आला होता की जिथं तुमच्या सर्व लाईफलाईन संपल्या होत्या आणि तुम्ही कन्फ्यूज होतात.
हो हो हो,
त्यावेळेस एक म्हणजे एक शेवटची संधी होती तुम्हाला की काय निर्णय घ्यायचा, एक तर परत यायचं की पुढे जायचं.
बरोबर आहे. एक तर 25 लाखाचा जो क्वेश्चन होता की जर्मन कोण्या डब्यामध्ये त्यांनी कोण्या ठिकाणी सही केली, तो प्रश्नासाठी मी रिस्क घेतली होती.
हो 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 हो.
त्यानंतर 12.5 लाखाच्या प्रश्नाला पण रिस्कच घेतली होती.
तिथं पण रिस्क होती तुमची.
आणि ज्यावेळेस ही रिस्क मी घेत होतो, मला माहित होतं की आपण 5 लाख जिंकलेत.
हं.
आपण 7.5 लाखाच्या प्रश्नाला मला जनतेनं मदत केली होती आणि शेवटी निर्णय माझा होता.
हो.
जर त्यांचाही चुकलं असतं तर कदाचित ते 5 लाखावर आलं असतं, पण 7.5 लाख जिंकले.
हं. बरोबर.
12.5 लाखाच्या प्रश्नाला ज्यावेळेस मी रिस्क घेतली, म्हणलं आपण 5 लाख तर जिंकणार आहेत, ह्याच्यापेक्षा आपल्याला भरपूर झाले.
हं, हं. बरोबर.
मग 5 लाख माझ्यासाठी, एका शेतकऱ्यासाठी खूप आहेत, जे की मला फक्त 5 मिनिटात मिळत होते. आणि त्या 5 मिनिटासाठी मी इकडं 5 वर्षांनी मी तयारी करत होतो.
हं, हं.
नंतर 12.5 लाखाच्या याला मी रिस्क घेतली आणि त्यावेळेस लक्षात आलं की मी आत्तापर्यंत जेवढ्या काही रिस्क घेतल्या तेवढ्या मी कधीच माझ्या कोणत्याच रिस्क सक्सेस झाला नाही.
हं.
मी हमेशा त्या लॉसमध्येच गेलो.
हं.
मग 12.5ची रिस्क माझी ज्यावेळेस कंप्लीट झाली, मग त्यांनी प्रश्न केला की हा आता एवढा विचार केला की आपण ह्याच्यामध्ये बरोबर आहेत का चुकीचे आहेत.
हं. हं. हं.
पण एकदा देवाची प्रार्थना केली आणि असं ठरवलं की जर ह्याच्यामध्ये चुकलो तर माझं नशीब 5 लाखापर्यंतच आहे.
हं. हं.
म्हणून मी त्या 25 लाखाच्या क्वेश्चनला रेल्वे डब्बा हे उत्तर दिलो.
हो, हो, हो. हं.
ज्यावेळेस त्यांनी उत्तर दिलं आणि सर ज्यावेळेस थोडंसं हे करून सांगतात की अगर आपने सस्पेन्स ठेवला होता त्यांनी, मी खाली मान घालून बसलो होतो, देवाची प्रार्थना करत होतो, सगळ्यांचा आशीर्वाद मागत होतो.
हो, हो, हो. सस्पेन्स ठेवला होता त्यांनी. हां.
त्यावेळेस भाई साहब आपने 25 लाख रुपये जीत लिए.
हां.
हा जो आनंदाचा क्षण होता माझ्यासाठी, म्हणजे ते वेगळीच अनुभूती होती. स्वप्नात राहिल्यापेक्षा आता ते स्वप्नातून बाहेर आल्यासारखं झालं. आणि तो जो आनंद होता माझ्यासाठी खूप खूप मोठा होता.
खूप. हो, हो.
कारण लोकांच्या म्हणजे माझ्या त्या परिस्थितीमुळं मी विचार केला की माझ्या बायकोचं मंगळसूत्र मी विकलेलं आहे, माझ्या सगळ्या कंडिशन आता पूर्ण झालेल्या आहेत. हा इथपर्यंतचा प्रवास होता.
कारण आता म्हणजे तुम्ही 2000 पासून तुम्ही KBCचे प्रेक्षक आहात आणि गेल्या 5 वर्षापासून तुम्ही त्याच्यामध्ये तयारी करताय सातत्यानं, म्हणजे तुम्ही पोहोचताय तिकडं.
हो, हां, बोल त्याला.
पण आता काय माहिती आहे का, मूळ मुद्दा असा आहे की आता याच्यामध्ये तुमची मग परिस्थिती कशी होती घराची, किंवा हे इतक्या दिवसामध्ये जो 5 वर्षाचा होता, तर मग इकडे इतर वेळी काय करत होते तुम्ही?
हां, माझा सुरुवातीपासून आम्ही आई वडील शेतकरीच आहेत, आम्ही पण शेतीच करतो. त्यानंतर आमचा जो समजा 2019ला मी दुधाचा व्यवसाय चालू केला होता. मग एका व्यापाऱ्यानं मला त्या म्हशीमध्ये फसवलं, हरियाणा पंजाबचे व्यापारी होता तो.
हं, हं.
त्यानं मी त्याला 12 लाख रुपये जमा करून दिले होते. माझी जी काही समजा पुंजी होती मी सगळे पैसे त्यांना दिले होते.
हं. हं.
तर त्याच्यामुळे ते त्या व्यापाऱ्याला विश्वास ठेवला, कारण लॉकडाऊन चालू होतं.
हं.
लॉकडाऊन चालू झालं आणि माझा व्यवसाय सुरुवात झाला, असंच गट झाली होती.
हं.
आणि मग त्याला ज्यावेळेस मी 12 लाख रुपये दिले, ऑनलाईन पेमेंट केलेलं होतं, त्यानं मला ते फसवलं पूर्णपणे. फसवल्याच्या नंतर तोपर्यंत आम्हाला कळालंच नाही, लॉकडाऊनमुळे मी काय हरियाणा पंजाबला जाऊ शकलो नाही. मग त्यानं मला दुधाच्या म्हशी देण्याच्या ऐवजी बिना दुधाच्या पार्ट्या म्हशी दिल्या.
अरे बापरे!
त्याला कधीही माझा तळतळाट लागल, अजूनही सांगतो. पण ज्यावेळेस माझं हे सगळ्या गोष्टी झाल्या, मग माझ्याकडे पहिल्या 10-12 म्हशी होत्या, त्या 7-8-10 म्हशी, मग ह्यांचं मेंटेनन्स करणं माझ्याच्यानं शक्य होईना गेलं. मग मी मार्केटमधून समजा पर्सनल सावकाराकडून पैसे घेतले. मला वाटलं आज नाही उद्या चांगलं होईल, आज नाही उद्या चांगलं होईल. पण माणसाची वेळ घसरली की माणूस पूर्ण डिप्रेशनमध्ये जातो. आणि ह्या डिप्रेशनमध्ये जात असताना मला एक KBC हा एक असा सोर्स वाटला की मला इथं काहीतरी करता येईल, कारण आता नोकरीचं वय तर माझं संपून गेलं होतं आणि चान्स जर लागला, माझं लक जर माझं देव, आणि अभ्यासाचं कोणतं वय नसतं, म्हणून मी KBCच्या दृष्टीने अभ्यास चालू केला होता. आता ती वेगळी गोष्ट आहे की आपण कोणता अभ्यास केला आणि कोणता आला ह्याला काही नाही, कारण KBCला कोणता सिलेबस नाही, हे वाचावं ते वाचावं, ऑल जनरल जगातलं कुठल्याही प्रकारचं ते तुम्हाला विचारू शकतं.
बरोबर. हो.
त्याच्यामुळे अशा पद्धतीने अभ्यास चालू केला. मग माझ्याकडे पुस्तक, खरं सांगतो, पुस्तक घ्यायला पण पैसे नव्हते. माझ्या एका मित्रानं ते अमेझॉनवरून एक पुस्तक मागवलं होतं, पण त्या पुस्तक मागवलं, त्याच्यातला अभ्यास, त्याच्यात भाषा हिंदी होती, आपली काही भाषा हिंदी नव्हती. मग आम्ही यूट्यूबचा सहारा घेतला. 3-4 वर्षापासून यूट्यूबचा पूर्ण अभ्यास केला. KBCचे जवळपास 1000 काहीतरी एपिसोड पाहिले असतील मी, किंवा कशा पद्धतीने ते प्रश्न विचारतात, मग आज ह्या पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे ह्या कंटेस्टंटला, आपल्यालाही त्याच पद्धतीने विचारतील किंवा नाही, पण आम्ही पूर्ण एपिसोडचा अभ्यास करून मग मी त्या पद्धतीने अभ्यास करत गेलो याच्यामध्ये.
अच्छा. आता 2022 मध्ये म्हणजे तुम्ही सुरुवात केली, त्याच्या अगोदर तुम्ही म्हणजे म्हशी वगैरे तुमचा दुधाचा व्यवसाय होता, मित्राकडून कर्ज वगैरे घेतलं होतं, लॉकडाऊन पडलं, कर्जबाजारी झालात आणि तोच तुमचा जो ज्या मित्राला तुम्ही मदत करायची किंवा जो तुम्हाला जवळचा मित्र वाटायचा, अगदी तोच तुमच्या जीवारी उठला होता.
हो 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 हो, तोच जीवारी उठला होता. ते काय झालं, आम्ही त्याच्याकडून कर्ज घेतलं. मग ज्यावेळेस माझे आता परिस्थिती एकदा बिघडली, स्टार एकदा फिरली की मग काही नाही, माणसाला कोणी विचारत नाही. मग असंच त्याला कळालं की आता आबापाशी काही राहिलेलं नाही, म्हशी विकल्यात, माझे तर पैसे यायचेत. मग तो आला एके दिवशी, फोनवर तर शिव्या देतच होता, पण आल्याच्या नंतर तो आला, मला म्हणला मला पैसेच पाहिजेत. मी म्हणलं माझ्याकडे नाहीत पैसे, मी नाही देऊ शकत तुला सध्या पैसे. मी त्याला गळवाया करतोय, विनंती करतोय, पण नाही. मग त्यानं थोडंसं वेगळ्या प्रकारचे शिव्या दिल्या, म्हणजे धक्का मारला. मग हा जो वेळ होता तो मग म्हणजे ते सांगता नाही येणार असं होता, कारण परिस्थिती माणसाला कधी काय वेळ आणेल सांगता येत नाही, हे त्यावेळेस लक्षात आलं. आणि ज्या माणसाची आपण मदत केल्या तेच माणसं माझ्या जीवावर उठले.
हो हो हो.
मग त्यानं ज्यावेळेस मला म्हणला की माझे पैसे दे नाहीतर मी तुझं तबेला तोडून घेऊन जाईन.
हो हो.
तो इकडून फोन लावतोय तोडणाऱ्याला, हॅलो तबेला तोडायचा आहे, कुणाचा तोडायचा आहे? समोरून विचारतोय कुणाचा तोडायचा आहे, तो म्हणतोय फलाण्याचा, आबाचा तोडायचा.
हो हो. हं.
लगेच समोरून मग उत्तर येतंय की नाही मी 10,000 घेईन तोडायला, हा त्याच्यातून पैसे काटून घेऊ म्हणे आधी, पण उद्याच्याला आपल्याला तबेला तोडायचा.
हं. हं.
म्हणजे तो पूर्ण तयारीनिशी होता आणि ज्याला आपण मदती केल्या त्या गोष्टी होऊन गेल्या. आणि त्याला मी विनंती केली की तुला एक 2-4 दिवसामध्ये मी तुझे पैसे वापस देतो, पण तू काय माझा तबेला तोडू नको, कारण तुझी रक्कम काही एवढी मोठी नाही की माझा तबेला तोडून तू तुझी रक्कम वसूल करशील.
बरं, आता हे सगळा तुमचा हा प्रवास सुरू असताना तुम्हाला म्हणजे तुमच्या घरच्यांचा कसा तुम्हाला प्रतिसाद मिळाला किंवा कसा सपोर्ट मिळाला याच्यामध्ये?
यामध्ये जास्त सपोर्ट जर मिळाला असेल तर मला माझ्या बायकोचा सपोर्ट मिळालेला आहे.
हं.
कारण ज्यावेळेस हा व्यक्ती माझ्यासमोर येऊन मला गाली देत होता, शिव्या देत होता ना, तिनं म्हणली की माझं हे मंगळसूत्र घ्या आणि त्याचे काही जे काही पैसे आहेत ते देऊन टाका तुम्ही.
हं.
मंगळसूत्राचे एक जड अंतकरणानं मी तिचं मंगळसूत्र घेतलं आणि ते मोडायचं म्हणून आम्ही डायरेक्ट विकूनच आलो.
हं. हं.
त्याचे मला 30-40 हजार रुपये आले, मी त्याचे पैसे देऊन टाकले त्याला. आणि फक्त त्याला एक रिक्वेस्ट केली होती की तू फक्त पैसे दिलेत पण तू कुणाला सांगू नको की आबा कोण मी असे ताटमानानं वसूलच केले म्हणून, कारण तुला जर दिलेत म्हणून कळलं तर दुसरे 4 जण अजून येणार होते.
हो.
पण त्यानं बस स्टँडला जाऊन काय करायचं ते केला. 4 माणसात म्हणला मी त्याचे वसूलच केले पैसे, असं काय होतंय का, आपल्यासारखा माणूस नाही, फलाना नाही, बिस्ताना नाही. दुसरे पुन्हा 4 जण लोक आले, मग पुन्हा माझ्याकडे विकण्यासाठी काहीच नव्हतं.
हं.
मग मी काय केलं, बचत गटाचे आम्ही पैसे उचलले.
हं.
बचत गटाचे पैसे उचलायचो आणि कोणाचे 10, कोणाचे 5, कोणाचे 4 असे करत आम्ही गेलो.
हं.
त्याच्यामध्ये मग आम्ही माळवं विकलं ह्या प्रवासामध्ये.
हं.
थोडंफार दूध होतं, ते दुधाचं दही, ताक.
हं, हं.
लोक ताक कधी विकलं नसेल, पण आमच्या खानदानात कधी दही दूध असं बाहेर डोक्यावर घेऊन कधी विकलं नव्हतं.
विकलं. हां. हं.
पण माझ्यावर अशी वेळ आली की मला त्या दुधाचं ताक दही बनवावं लागलं आणि मी ते एक शेजारच्या गावामध्ये जाऊन विकत होतो.
हं.
त्याच्यामुळे जेमतेम 90 रुपये, कधी 100, कधी 100, 125 रुपये जास्तीत जास्त मिळायचे. मग त्याच्यावर माझा परपंच भागायचा आणि त्याच्यावर परपंच भागून मी जवळपास 7,000 ते 8,000 रुपये EMI भरत होतो.
हं.
त्या बचत गटाचे जे उचललेले पैसे होते त्याचा EMI मी त्याच्यात भरत होतो.
ती EMI भरायची. आणि ते महिन्याला तुम्हाला किती यायचे ह्याच्यामधून सगळे पैसे?
म्हणजे दुधाचा आणि माळ्याचा जर विचार केला तर 7,000 ते 8,000 रुपये येत होते.
7 ते 8 हजार. आणि ते 7 ते 8 हजार मध्ये तो EMI जायचा.
8,000, त्याच्यातले 7,000 ते 8,000 माझा EMI मध्ये जात होता. आता तो ज्यावेळेस समजा परिस्थिती ज्यावेळेस किंवा देव ज्यावेळेस परीक्षा बघते ना, सगळ्या ह्याच्याकडून बघते, त्यावेळेस मला माझ्या बायकोनं सपोर्ट केला. आणि ही परिस्थिती कसं आहे, सारखं कुणाला मागितलं आणि त्यांनी जर नाही दिलं तर एक वेगळं वाटतंय.
हं, हं.
मग त्यावेळेस स्वतःशी मनाशी असं ठरवलं की आपण एक दिवस उपाशी राहू, पण कुणाला मदत नाही मागायची. मग त्यावेळेस मदत द्यायला बी कुणी तयार होतं. आणि ह्यामध्ये जर त्या काळामध्ये ज्यावेळेस माझ्याकडे खायला काही नव्हतं आणि गावात मला कुणी 1 रुपया सुद्धा उधार देत नव्हतं, उधार तर सोडा पण उसने पण कुणी देत नव्हतं, व्याजाने मागितले तरी कुणी देत नव्हतं.
हं. हं. हं.
अशा ह्याच्यामध्ये एकच माणूस माझ्या मी एक आवर्जून नाव घेणार आहे, ते म्हणजे आमचे गंगाधर भाऊ मुंडे.
हं.
यांनी मला ज्यावेळेस मला कोणी 1 रुपया देत नव्हतं त्या माणसाने मला 1.5 लाख रुपये दिले.
हं.
आणि त्या 1.5 लाख रुपये त्यांच्याकडून फक्त मी म्हणलो होतो की मला गाई म्हशी घ्यायच्यात अजून 2, जेणेकरून माझा प्रवास सुखाचा होईल.
हं, हं.
पण ज्यासं त्या लोकांना कळालं की ह्या माणसाने ह्याला पैसे दिलेले, मग आत्ताच आपले आपले पैसे मागून घ्या.
हं. हं.
मग मी जे गाई म्हशी किंवा गाई आणण्यासाठी जे पैसे घेतले होते त्यांच्याकडून, ते ह्यांना कळाल्यावर ह्यांचे फोन चालू झाले, मी तुला मारीन, फलानं करीन, बिस्तानं करीन, धमक्याचे फोन येऊ लागले.
हं. हं. हं.
मग काय करावं काय करावं, मग तेच पैसे मी त्या लोकांचे 10-5 10-5 करून देत आलो.
देत आलं.
हो. आणि गंगाधर भाऊ खरंच तुमचे आभारी आहे मी, की तुम्ही जर त्यावेळेस मला 1.5 लाखाची मदत नसती केली तर कदाचित आज आबा हा जिवंत पण नसता.
हं. म्हणजे डिप्रेशन.
कारण मी एवढ्या डिप्रेशनमध्ये होतो की आम्ही म्हणजे काहीच नव्हतं आमच्यापाशी, घरामध्ये खायला काही नव्हतं किंवा काय, म्हणजे एवढ्या बेकार परिस्थितीमधून आम्ही तो दिवस काढत होतो.
हं.
त्यावेळेस मला सहकार्य केलं करणाऱ्यांची यादी बघितली तर लांब आहे, आणि त्याच्याहीपेक्षा लांब जर यादी म्हणलं तर डिस्करेज करणाऱ्याची होती किंवा मागणाऱ्यांची होती.
हं. बस.
हां,
आता म्हणजे घरामध्ये नेमकं कोण-कोण किती जण राहता तुम्ही? कारण गावापासून जर पाहिलं तर चालत यावं लागतं तुमच्याकडे, कुठलीही कनेक्टिव्हिटी नाही.
हो, नाही नाही
घरामध्ये पाहिलं तर तुमच्याकडे TV सुद्धा नाही, काहीच नाही.
नाही नाही नाही.
मग हे इतक्या ह्याच्यामध्ये कसं तुम्ही राहताय आणि एवढं तुम्ही KBC पर्यंत पोहोचलाय?
हां, ह्याच्यामध्ये काय झालं, ज्यावेळेस माणसावर परिस्थिती बिकट येते ना त्यावेळेस माणूस काहीतरी असा वेगळा निर्णय घेतो, म्हणजे कोणी आत्महत्या करते किंवा, आणि ती वेळ होती.
हं, हं.
आणि शेतकरी ज्यावेळेस डिप्रेशनमध्ये जातो ना त्याला आत्महत्येशिवाय पर्याय नसतो. पर याला माझी बायकोनं म्हणजे पंचफुला नरहरी डाके हिनं एवढं सहकार्य केलं की आज जवळपास 4 ते 5 वर्ष झालं मी गाव सोडलं.
हं. हं.
आणि गाव सोडलं, आमच्या इथं लाईट पण नाही, लाईट असते 4 ते 5 घंटे, जेणेकरून फक्त मोबाईल चार्ज होतो आमचा त्याच्यावर.
हं.
आणि मग TV नाही, फ्रीज नाही. तिनं मला कधी अशी तक्रार पण केली नाही की शेजारची माणसं अशी राहतात, म्हणजे गावामध्ये TV आहे, सगळं आहे, ती फलानीनं सोनं घेतलं, त्या बिस्तानीनं साडी घेतली, पण मी बायकोसाठी काहीच घेऊ शकलो नाही.
हं. हं, हं. हो. हं.
ज्यावेळेस माझ्याकडं काही होत्या गोष्टी त्यावेळेसही मी कधी असा हे केलं नाही.
हं.
देवापुढं फक्त एकच म्हणत होतो, देवा मी सगळं एवढं करून चांगलं, देवानं माझ्यावर ही वेळ का आणली असेल?
हं. हं.
पण खरं सांगतो, ती जी वेळ आणली देवानं माझ्यावर, कदाचित त्या देवाला हे दिवस मला दाखवायचे होते, KBC through मला हे दिवस दाखवायचे होते, म्हणून कदाचित देवानं माझी परीक्षा घेतली की हा त्या परीक्षेमध्ये खरा उतरतो किंवा नाही.
दाखवायचे होते. हे दिवस दाखवायचे. बरं. हं, हं.
त्याच्यामुळं देवानं मला आता ह्याच्यामध्ये जास्त आशीर्वाद देवाचे समजावे, आई वडिलांचे आशीर्वाद आम्ही आप्या म्हणतो, माझा मेहुणा आहे धोंडीराम आहे, ज्ञानेश्वर आहे, गणेश केंद्रे आहेत, असे म्हणजे 4-2 बोटावर मोजण्या एवढे लोक आहेत की मला त्यांनी सपोर्ट केला.
हं. हं. बरं.
मी अक्षरशः माझ्या मेहुण्याकडून मी 100-100 रुपये उसने घेतलेले किंवा तुला देतो मी नंतर म्हणून, जे की अजूनही परत केलेले नाही.
हं. हं.
जे की आता KBCचे आल्या आल्या त्याला मी पैसे देऊन टाकेन.
हं, हं. बरं, आता म्हणजे एक काळ असा होता की तुमच्याकडे इतकी हालाकीची परिस्थिती, पैसे नाही आहेत, सगळे खूप प्रॉब्लेम्स आहेत आणि आता म्हणजे तुम्ही KBCतून 25 लाख रुपये जिंकलाय.
हो. हां. हो.
आता काय म्हणजे पुढे करायचं ठरवलंय?
आता सुरुवातीला ज्यांनी समजा काय जे मला बोललेत त्यांच्याबद्दल जे माझ्या मनात KBCला जाण्यापूर्वी जो राग होता, तो मी येता येता सिद्धिविनायकला जाऊन आलो.
हं. हं. हं.
सगळ्याबद्दलचा द्वेष भावना मी सिद्धिविनायकाच्या चरणाशी सोडून आलो. आता माझ्या मनामध्ये कुणाबद्दलही कसलाही द्वेष नाही.
हं.
आणि ज्यांचे काही समजा 2 रुपये राहिलेले आहेत माझ्याकडे देण्यासाठी, मी त्यांचे पैसे वापस देऊन टाकेन.
हं.
आणि ज्या मान सन्मानानं मी गावात वावरत होतो, जे मान मला होता तो मान मला KBCने मिळवून दिला.
हं, हं.
आणि ज्यावेळेस मला एक दोघांनी विचारलं होतं की तुम्ही गावात काही येत नाही, शेतात का राहतात, तर त्यावेळेस मी त्यांना उत्तर दिलं होतं, गावात येईन पण जोपर्यंत माझ्या 20 म्हशी तयार होत नाहीत तोपर्यंत गावात येणार नाही.
हं. हं. हं, हं.
आणि आज KBCच्या थ्रू माझ्या गोठ्यावर 4 दिवसात म्हणा, महिन्यात म्हणा, माझ्याकडं 20 म्हशी उभा करीन आणि नंतर मानानंच गावात जाईन.
बरं, आता जे लोक KBCचा प्रयत्न करतात बरेच दिवसापासून किंवा जे लोक काही डिप्रेशनमध्ये आहेत, परिस्थिती नाही त्यांची, बरेच प्रॉब्लेम्स आहेत म्हणून, त्या लोकांना काय सांगणार, काय संदेश द्याल तुम्हाला, काय वाटतं असं?
हो. अच्छा अच्छा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी जास्त डिप्रेशनमध्ये असतो, सगळेच लोक डिप्रेशनमध्ये असतात. फक्त मी त्यांच्यासाठी एकच संदेश देऊ शकतो, माझ्यासारखा अंडर ग्रॅज्युएट माणूस तिथपर्यंत जाऊ शकतो तर तुम्ही का नाही जाऊ शकत? डिप्रेशनमधून बाहेर या. जगात देवानं समजा जे काही तुमच्यावर परिस्थिती ओढवली असेल, एक दरवाजा बंद केला तर दुसरा दरवाजा उघडतो. आणि KBC through मी जवळपास हे काही एका दिवसात झालेलं नाही, परीक्षा द्यावीच लागते. आणि ज्यावेळेस देव परीक्षा घेतो ना त्यावेळेस सर्व बाजूने घेतो आणि एकच दरवाजा काढतो, जसा माझ्यासाठी KBCने काढला होता. जो की KBC मध्ये गेलो, मी त्यांना सांगेन की तुम्ही तयारी करा. जे कोणी नवीन तयारी करणारे असतील किंवा जुने असतील किंवा माझ्यासारखे लोक असतील, तुम्ही सुरुवात करा, शेवट नक्की चांगला होईल तुमचा.
खरंच खूप खूप धन्यवाद आपले आणि खूप खूप शुभेच्छा आपल्याला पुढील वाटचालीसाठी. कारण जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर अंडर ग्रॅज्युएट आणि ज्याची परिस्थिती म्हणजे या ठिकाणी येण्यासाठी कुठलीही दळणवळणाची व्यवस्था नाही, त्या ठिकाणाहून हे व्यक्तिमत्व जे आहे ते कोण बनेगा करोडपतीमध्ये जातं आणि तिथं 25 लाख रुपये जे आहे ते जिंकतं. आणि आयुष्यामध्ये एक संघर्षाचा जो काळ होता तो संघर्षाचा काळ एका क्षणामध्ये बदलतो, पण तो बदलत असताना त्याच्या मागे बरेच दिवसाचा जो आहे त्याग असतो. आणि त्यामुळं जे लोक जे आहेत किंवा जे कंटेस्टंट आहेत, जे की तयारी करतायत किंवा जे लोक डिप्रेशनमध्ये आहेत, त्यांना माझं सांगणं आहे, कारण प्रत्येक गोष्ट हे एका क्षणापर्यंत असते, दिवस हा बदलत असतो, त्यामुळं तयारी करा आणि निश्चिंत राहा.
आणि
Sunil Kamble, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.